नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्हाला मी कांदा बियाण्याविषयी थोडंसं सांगतो. मार्केटमध्ये किती प्रकारचे कांदे बियाणे आहेत व सध्या तुम्ही मार्केटमध्ये कोणत्या कांद्याचे खरेदी करावी तर पाहू शकता. सर्वप्रथम कांद्या तुम्हाला कोणते कोणते ते सांगतो. पंचगंगा, येलोरा, परत सिद्धांत, प्रशांत, बेल्ला, अजून ट्युराजेनिक किंवा श्रीजा. त्याच्यानंतर तुम्ही अनेक प्रकारचे बियाणे आहेत मार्केटमध्ये, तुम्ही कोणते पण खरेदी करू शकता. पण खरेदी करण्यापूर्वी एक काळजीपूर्वक गोष्ट घ्या की लक्ष द्या की आपण जे बियाणं खरेदी करतो ते बियाणं कितपत चांगल्या क्वालिटीचे आहे व जर्मिनेशन कशा प्रकारे आहे. सध्या तुम्ही जर्मिनेशन करायच्या वेळेस काही बियाणं चांगल्या प्रकारे जर्मिनेशन होत नाहीत, यामुळे आपला केलेला खर्च व लागणारा वेळ हे वायाला जातो. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही जाणून घ्या की कोणते बियाणे वापरावं. तर एक पंचगंगा आहे, एक्सपोर्ट स्पेशल. तर हे बियाणे तुम्ही 45 दिवसात त्याचं बियाणाचं रोपं तयार करू शकता. तर हा कांदा आहे लागवडीपासून 90 दिवसात काढणे तयार होतो आणि 80 दिवसापर्यंत तुम्ही याला पाणी देऊ शकता. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे भाव राहतो आणि कसं असतं, जर तुम्ही मार्केटला कांदा लागवड केला तर ते पुढे आज जर मार्केटमध्ये कमी भाव असताना जर लागवड केला तर पुढील काही दिवसात भाव वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात, हे मार्केटच्या भावावर असतं. पण मार्केटमध्ये आपल्या मालाला कितीपत कलर आहे व कितीपत चांगला आहे हे तुम्हाला कळायचं असेल तर चांगल्या प्रकारचे बियाणं तुम्हाला वापरावंच लागेल. दुसरी गोष्ट, येलोरा आहे काही येलोरामध्ये तुम्ही येलोरा वंडर म्हणून एक कांदा येतो व येलोरा गुलाबी म्हणून एक कांदा आहे, असे बरेच प्रकार आहेत. पण सध्या चालणारा हा पावसाळी वाण येलोरा वंडर आहे. तर हा कांदा कलरला पण एकदम मस्त आहे. आणि दुसरी गोष्ट, कांदा लागवडीपासून 85 किंवा 90 दिवसात तुम्ही काढणी करू शकता याची आणि याला 80 ते 75 दिवस पाणी देऊ शकता. जर्मिनेशन पण एकदम चांगलं आहे. याला तुम्ही एक बुरशीनाशक, जे कोणतं बियाणं लावता त्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक लावा, याने काय होतं चांगल्या प्रकारे जर्मिनेशन होतं, बीज कूज पण होत नाही. दुसरी गोष्ट, अजून एक आपल्याला मार्केटमध्ये श्रीजा हे एक कांदा बियाणे ॲग्रीटेक जेनेटिक श्रीजा, तर ह्याचा फुले समर्थ म्हणून नावाने कांदा येतो. हा पण सध्या एकदम मस्त आहे. मी स्वतः वैयक्तिक दुकानदार असून या कांद्याची जर्मिनेशन आणि कांद्याची क्वालिटी पाहिलेली आहे. तर मार्केटमध्ये याला कलर पण राहतो. सध्या पावसाळी थोडासा कलरची गरज असते, कारण की सततच्या पावसाने कांदा बियाणं जर्मिनेशन पण चांगलं होत नाही आणि कांद्याला नंतर क्वालिटी पण राहत नाही. तर हे चांगल्या प्रकारचा कांदा आहे. हा पण कांदा तुम्ही 45 दिवसात तुम्हाला पुनर्लागवड करता येते. दुसरी गोष्ट, 80 ते 90 दिवसात ह्याची पण कांदा विक्री करू शकता. एकदम भारी क्वालिटीचा बियाणं आहे. त्याच्यानंतर पंचगंगाचेच अजून दोन व्हरायटी येतात. एक्सपर्ट सुपर, हा एक्सपर्ट सुपरला बी तुम्ही 85 दिवसात किंवा 80 दिवसात विक्री करू शकता. लागवडी योग्य चांगला कांदा आहे हा पण. निचरा होणाऱ्या जमिनीत तुम्ही हलक्या जमिनीत ह्याचा वापर करू शकता. आणि दुसरी एक तुम्ही ऐकून असाल निफाड सिलेक्शन. निफाड सिलेक्शन पण एक पंचगंगा चांगली व्हरायटी आहे. पण सध्या काय व्हायला लागलं आता, पण अनेक प्रकारचे बियाणे यायला लागल्यामुळं थोडा थोडा या मागं बियाणं पडायला लागले, पण चांगल्या प्रकारचं बियाणं आहे. हा पण कांदा तुम्ही लागवडीपासून 90 दिवसात, समजा 10 दिवस एक्स्ट्रा लागतात, 90 दिवसात तुम्ही याची विक्री करू शकता. जर्मिनेशन पण एकदम मस्त आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कांदा कोणताही खरेदी करायच्या अगोदर दुकानदार आपण पॉकेट सील आहे की नाही याचा विचार करा. पॉकेट जर फुटलेला असेल तर घेऊ नका. कांद्याची ओळख पटवायची असेल तर तुम्हाला अशा प्रकारे एक स्कॅनर येतं. स्कॅनर आपल्या मोबाईलवर स्कॅन करायचं. जर ते त्या कंपनीचं स्कॅनर निघलं तरच कांदा खरेदी करा, अन्यथा कांदा खरेदी करणे टाळा. त्याच्यानंतर एक ट्युरेजेनिक म्हणून एक कांदा बियाणं आहे. ट्युरेजेनिकचा लालिमा नावाने कांदा येतो. हा मार्केटमध्ये सगळ्या कांद्यापैकी चालणारा कांदा आहे. दुसरी गोष्ट, याला कलर पण चांगला मस्त आहे आणि मार्केटमध्ये भाव पण राहतो. जर्मिनेशनला बी काय अडचण नाही. जर्मिनेशन पण एकदम मस्त प्रमाणात होतं. जर्मिनेशन 70%च्या पुढंच सगळं बियाणाचे होते. फक्त आता जर्मिनेशन होण्याच्या जमिनी कशा आहेत किंवा आतमध्ये बुरशी कशी तुमच्या जमिनीला लागते यावर अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही बुरशीनाशक, जर्मिनेटर वगैरे याचा उपयोग करू शकता. खत टाकताना तुम्ही काय एक काळजी घ्यायची की युरियायुक्त खत टाकायचे, युरिया असला पाहिजे. ऑर्गॅनिक प्रकारचे खत टाका तुम्ही. ऑर्गॅनिकमध्ये ते समजा असतंय गोळी ग्रॅन्युअलमध्ये खत यायला लागलेत, त्याला ह्युमिक, ॲमिनो, फ्लुविक याचं मिक्स केलेलं असते, मायक्रोन्युट्रिएंट असतील. जर्मिनेशन झाल्यानंतर 10 दिवसांनी तुम्ही काय करायचं, त्या बियाणाला उगवून क्षमता झाल्यानंतर एक बुरशीनाशकचे चांगल्या प्रकारचे स्प्रे घ्यायचा. यामुळे काय होतं, तुमचं बियाणं उगल्यानंतर जळ होत नाही, मर होत नाही. याची अत्यंत तुम्ही काळजी घ्यावी. असे इत्यादी प्रकारचे आपल्याकडे बियाणे आहेत किंवा तुम्ही मार्केटमधून खरेदी करताना या बियाणाची एवढी काळजी घ्या. नमस्कार. व्हिडिओ.